कमिटी
सुटला गाडी क्रमांक या मैदानातला एक सुटला. दोन गाड्यात लढत चालू आहे. इकडे एकला राजे ग्रुप नेवरीकर आणि तिकडे दोनला गुरसाळकर. गुरसाळकरांची गाडी बाद झाली. इकडे एकच गाडी पळते सुंदर अशी नेवरीकरांचा गावचा साज पळतोय सुलतान आणि गुरु. अतिशय सुंदर अशी गाडी पळतोय आणि निर्वाद वर्चस्व. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला दोन सुटला आणि दोन गाड्यात लढत चालू आले. इकडे आड्याला एकला पारेकर आणि दोनला पड्याल निनाम नेवरीकर. दोघा सुंदर अशी लढत चालू आहे. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणाऱ्या मर्दानी जॉकीचा खेळ आहे. अतिशय सुंदर अशा दोन गाड्या, परंतु शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा चालकपणा
सुटला. गाडी क्रमांक या मैदानातील तीन सुटला.
आणि तीन मध्ये तिघात लढत चालू आहे. इकडे एकला बलवडीकर आहेत, दोनला कलडोणकर आहेत आणि तिकडे पड्याल कडरा द्वारलीकर आणि गर्णिकीकरांची गाडी आहे. लढत दोघात चालू झाली. आड्याला संतू आणि पड्याला अच्युत, परंतु शेवटच्या क्षणाला विजय प्राप्त. सुटला गाडी क्रमांक या मैदानातला चार सुटला आणि चार मध्ये एकच गाडी पळते बघा. आड्याला बक्या भाई आणि पड्याला वजीर. सुंदर अशी गाडी पळते आणि सुंदर अशा गाडीचा ड्रायव्हर आहे बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगडकर. अतिशय सुंदर बकासूर आणि वजीर एकटाच फळा.
या रानाच्या पलीकडे पड्याला इकडे
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला पाच सुटला आणि पाच मध्ये लढत चालू आहे तीन गाड्या. इकडे एकला गाडीवाडी आहेत, दोनला फलटणकर आहेत आणि तिकडे तीनला मसोडकर आहेत. तिघात लढत चालवले. एक गाडी बाद झाली, दोघात लढत चालू आहे. पड्याल मसोडकर आणि आड्याल फलटणकर. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला विजय प्राप्त. आता आणि आठ तयार आहे का? गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त आयोजित केला मैदानातील गाडी क्रमांक सहा पळतोय आणि सहा मध्ये लढत आहे एकूण दोन गाड्यामध्ये. इकडे आड्याल गाडीवाडीकर आणि पड्याला झंजेवाडीकर. दोघा सुंदर अशी लढत. कोण होतोय सेमीला पात्र? काटा किर लढत आहे, परंतु शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा चालकपणा आणि गाडी सेमीला पात्र. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला गाडी क्रमांक सात सुटला आणि सात मध्ये तीन गाड्या आणि तीन गाड्या लढत चालू आहे. इकडे आड्याला वारजेकर आणि पड्याल रेटरेकर. दोघा सुंदर अशी लढत आहे. पड्याला वाईट पळतंय रेटऱ्याचं आणि आड्याला कोस पळतंय वारज्याचं. आड्याला अतुल आहे, पड्याला विशाल आहे. दोघात लढत झाली. गाडी क्रमांक आठ सुटला आणि आठ मध्ये एक गाडी बाद झाली, त्याच्यावर दुसरी ही गाडी बाद झाली. गाड्यावरती लक्ष द्या, गाड्यावरती लक्ष द्या. ये द्या चला नऊ आणि दहाच्या गाड्या मैदानात उद्या. नऊ
शेजाऱ्यांच्या मध्ये लढत पाहायला मिळणार. गाड्या सुटल्या.
लढत आहे पड्याल
सुंदर अशा गाड्या पळतायत अलीकडे सुंदर गाडी पळते सिकंदर जीवाची गाडी.
जीवा आणि जीवाची गाडी. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला दहा पळतोय आणि
आणि दहा मध्ये एक गाडी बाद झाली. चार गाड्या पळतात, चार गाड्याचा रणसंग्राम आहे.
इकडं दोन ला भाळवणी करपत आहे. इकडं
आणि तिकडे पड्याला चार नंबरला कळवणकरांचा घरचा साज पळतोय. सुंदर अशी गाडी पळतोय, सुंदर आणि लक्ष्मणरावची गाडी. अतिशय सुंदर अशा गाडीचा ड्रायव्हर आहे संतोष ड्रायव्हर दर्जाई खा.
मागल्या गाड्या हो,
याचा जिवंत आणि ज्वलंत उत्तम उदाहरण पाहायला मिळतोय.
गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या. गाड्या क्रमांक या मैदानातील अकरा पळतोय. अकरा मध्ये सुंदर लढत चाललेली. सुंदर गाड्या पळतायत. पाच गाड्यामध्ये लढत चालू आहे. कोणच कुणाला कमी नाही. लढत आहे. दोन गाड्यामध्ये सुंदर लढत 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 झाली. कनेरकरांचा देवा आणि गुरुसाळेकरांचा सत्याहत्तर सत्याहत्तर बुलेट पळाली. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली. आबी ड्रायव्हर गुरसाळेकर यांना या ठिकाणी दोनशे रुपयाचं बक्षीस आहे आणि समाजकांना दोनशे रुपये बक्षीस आहे.
गाड्या लक्ष द्या.
आपल्या मनापासून धन्यवाद आहे. इकडे सुंदर अशी गाडी पळते. चिट्टी आणि हरण्याची गाडी.
या ठिकाणी गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या.
गाडी क्रमांक या मैदानातला तेरा सुटला आणि तेरा मध्ये लढत चालू आली. तीन गाड्या लढत आहे.
एक
कोण होतोय सेमीला पात्र? इकडे एकला नंद्या, दोनला वजीर आणि तिकडे पड्याला गोठ्या. तिघात लढत आहे. आड्याला नंद्यामध्ये वजीर, पड्याला निगोठ्या आणि आड्याल
सुंदर गाडी पळते, डोळ्याचा पारणं भेटणारी गाडी गणा भाऊ आणि वजीरची गाडी.
गाड्या सुटल्या. गाड्या क्रमांक या मैदानातील चौदा सुटला. चौदा मध्ये सुंदर लढत चाललेली. सुंदर गाड्या पळतात. जिगरबाज मैदानी त्यावरती बसणारा मर्दानी ड्रायव्हर. लढत चालू आहे. डोळ्याचं पारणं भेटत लढत आहे. लढत आहे. अलीकडे मिठ्ठू आहे, पलीकडं मौजा. अतिशय सुंदर.
बैलगाडी मालक तयार आहे. गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक पंधरा सुटला, पंधरा सुटला या मैदानातला आणि पंधरा मध्ये लढत चालू आहे. कोण होतोय सेमी साठी पात्र? इकडे आड्याला भवानी नगरकरांचा जरसा कॉकटेल पळतोय. पड्याल त्याच्यापेक्षा बारका कॉकटेल जरसा पळतोय. दोघात लढत चालू आहे. तिकडे एक नंबरला मेजर पळतोय. अतिशय सुंदर ऐकल्याबद्दल. सुटला गाडी क्रमांक सोळा सुटला या मैदानातला आणि सोळा मध्ये परत एकदा लढत आहे तीन गाड्यामध्ये.
गाड्या सुटल्या.
इकडे आड्याला वाळूंज करत, पड्याला ऐनवाडी करत आणि तिकडे ओगलेवाडी करत लढत चालू आली. आड्याल पुसेगावकर आणि पड्याला ऐनवाडीकरांच्यात अतिशय सुंदर. शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा चालकपणा आणि गाडी सेमीला पात्र.
घ्यायचे.
गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक सतरा सुटला. श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेला नेवरीकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातला सतरा पळतो. एक गाडी बाद झाली. इकडे तिघात लढत चालू आहे. इकडे एक लाख खडावकर आहेत, दोन लाख कुंडलकर आहेत आणि तिकडे तीन ला गेले बाहेर. इकडे एक लाख गाडी भरते खडावकरांची गाडी अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
शेवटचा गाडी या मैदानातला तयार व्हायचा आहे. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक अठरा सुटला आणि अठरा मध्ये पाच गाड्या आणि पाच गाड्यात लढत आहे. इकडे एक ला खेळाडकर आहेत, दोन ला किल्ले मच्छिंद्रगडकर आहेत, तीन ला नेवरीकर आहेत आणि तिकडे चार ला उगलेवाडीकर आहेत. लढत चालू आहे. चौदा अतिशय सुंदर अशी लढत आणि लढत झाली.
ए सत्तावीस तयार
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक एकोणीस सुटला या मैदानातला आणि एकोणीस मध्ये परत एकदा लढत चालू झाली. कोण होतोय सेमीला पात्र? बघा कशी लढत आहे. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणाऱ्या मर्दानी ड्रायव्हरचा खेळ आहे. पड्याल कलडोणकर आणि आड्याला साईडला चितळी काय पण घडू सुटला, वे सुटला या मैदानातला.
बघा.
श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेला मैदानातील गाडी क्रमांक वीस पळतोय आणि वीस मध्ये धुळा उठतोय. कोण होतोय सेमीला पात्र? इकडे एक ला नागेवाडीकर आहेत, दोन ला रेजेगावकर आहेत, तिकडे तीन ला नेवरीकर आहेत. तिघात लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशी लढत. पड्याल नेवरीकर. गाड्या सुटल्या. एकवीस सुटला या मैदानातला आणि एकवीस मध्ये चार गाड्या आणि चार गाड्यात लढत आहे. इकडे एकला गोळेश्वरकर, दोन ला नेवरीकर, तीन ला धंगेवाडीकर आणि चार ला कुंडलकरांची गाडी पळते. लढत आहे चार गाड्यात. कोण होतोय सेमीला पात्र? अतिशय सुंदर अशी लढत लढत झाली. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला बावीस सुटला आणि बावीस मध्ये कोण होतोय सीमेला पात्र?
लढत चालवली. अटी तटीची लढत आहे. गटा गटामध्ये लढत, गाड्या गाड्यामध्ये लढत, बैला बैलामध्ये लढत, ड्रायव्हर ड्रायव्हर मध्ये लढत. बाळा तेवीस वळा गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. मैदानातला गाडी क्रमांक तेवीस पळतोय.
पंच एवढा तेवीसचा निकाल बघा. पुढं अय पुढे उभा राहिलेले मागा चला.
ह्यो खायला कुठलाय खायला.
गाडी क्रमांक तेवीस सुटलाय.
आणि तेवीस मध्ये दोघात लढत चालवली. इकडे एक ला आड्या गाडी पळते, तिकडे तीन ला पळते, तिकडे चार ला पळते. ड्रायव्हर ड्रायव्हर मध्ये लढत. ओपनच्या मैदानात आदतचा धुमाकूळ. गाड्या वळ्या चोवीस गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. मैदानातला गाडी क्रमांक चोवीस पळतोय. चोवीस मध्ये एक ला वाघगाव, दोन ला कडेपूर, तीन ला विटा, चार ला तडसर आणि पाच ला मुरुम. पाच गाड्यात लढत चालवली. बघा चार गाड्या तिकडे लढत चालवली. सुंदर अशा गाड्या पळतायत. इकडे आड्या कडेपूरकर पळतायत, तिकडे तडसरकर पळतायत. अतिशय सुंदर.
चला घ्या बाजूला, गाडी बाजूला घ्या. चला गाड्या सुटल्यात, गाड्या सुटल्यात, चला
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक चोवीस पंचवीस सुटला या मैदानातला.
बाजूला सारखा,
गाडी क्रमांक पंचवीस पळतोय.
बाजूला सारखा, बाजूला सारखा गाडी आल्यात.
गाडी क्रमांक पंचवीस पळतोय. अतिशय सुंदर आणि बारक्याचं निर्वाद वर्चस्व.
प्रसन्न सोहोली, ज्याला काळूबाई प्रसन्न हेमंत बापू सोहोली आणि पाच ला विकास सूर्यवंशी वांगी गाडी क्रमांक सव्वीस सुटला. गाड्या सुटल्या, गाडी क्रमांक सव्वीस पळतोय आणि सव्वीस मध्ये अति तट्टीची लढत आहे. ओढ होतोय सेमी साठी पात्र. भागात दोन गाड्या लढत चालवली. इकडे आड्या तीन नंबर वरती गाडी पळते रेडगावचा प्रसन्न सोहोलीकरांची. अतिशय सुंदर गाड्या वळ्या.
सुटला
शेवटचा गाडी या मैदानातला सत्तावीस सुटला.
आणि सत्तावीस मध्ये सहा गाड्या आणि सहा गाड्या लढत चालू आहे.
ए पडेला कडेला गाडी पळते, गाडी प्रेक्षक मागे सरा.
सकाळपासून पड्याला कडेला गाडी नाही, आता कडेला गाडी पळते, गाडीवर लक्ष द्या. सहा गाड्या आणि सहा गाड्यात लढत आहे. पड्याला नंदी आणि आड्या आला चिख्या. अतिशय सुंदर
सोडा.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमी एक सुटला आणि लढत चालू झाली चार गाड्यात. इकडे एक ला फलटण करायत, दोन ला खडाव करायत, तीन ला नेवरी करायत आणि चार ला गोरेश्वर करायत. लढत चालू आहे. सुंदर अशी गाडी कडेला पळते बघा. निंबाळकरांचा सर्जा आणि त्यांच्यासोबत वायकर शेंदुरजणेकरांचा पक्ष अतिशय सुंदर.
ये बाबा सेमी
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला दोन सुटला. एकला मुरलीधर शेडगे चितळे, दोनला प्रशांत ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड, तीनला नागनाथ प्रसन्न नागेवाडी आणि चारला सचिन ड्रायव्हर अमरापूर. चौघात लढत, एक गाडी बाद झाली. दोघात लढत पड्याला अमरापूरकर आणि आड्याल गडकर, आड्याल प्रमोद ड्रायव्हर पड्याला संजय ड्रायव्हर. अतिशय सुंदर.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातील
सेमी तीन सुटला आणि तीन मध्ये लढत चालू आहे. इकडे एक ला सावलीकर आहेत, दोन ला विटेकर आहेत, तीन ला सातारकर आहेत, तिघात लढत चालवले.
सुंदर डोळ्याचं पारणं फिरणारी गाडी पळते.
अतिशय सुंदर अशी गाडी पळते. सरकार मेन्स वेअर विटाकरांची गाडी अतिशय सुंदर.
सिकंदर आणि जीवाची गाडी.
आणि समायोजन करताना पाचशे रुपये बसलाय.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी चार सुटला. सुंदर, अतिशय सुंदर अशी लढत झाले. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला सहा सुटला आणि सहा मध्ये लढत चालवले. पाच सुटला आणि पाच मध्ये पाच गाड्यात लढत चालू आहे. कोण होतोय फायनलला पात्र? इकडं एक ला गाडगेवाडीकर, दोन ला असदकर, तीन ला कलडोणकर, चार ला नेवरीकर. अतिशय सुंदर आणि नेवरीकरांचं निर्वाद वर्चस्व. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या.
बरोबर राहिले सगळे.
सेमी फायनल या मैदानातला सहा सुटला आणि सहा मध्ये लढत चालवले. दोन गाड्यात काटा किर्र लढत आहे. आड्याला हरणे आणि राजा, पड्याला सुंदर आणि रायफल, दोघात लढत चालवली. आड्याला अच्युत, अतिशय सुंदर आणि अच्युत निर्वाद वर्चस्व.
गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या, गाड्या लक्ष द्या हो. गाड्यावर लक्ष द्या. गाड्या सुटल्या.
आओ फायनल वाले तयार, गाड्या सुटल्या. सेमी चार सुटला.
सेमी फायनल चार परत एकदा सुटला आणि परत एकदा लढत चालू झाली. इकडे आड्याला एनवाडीकर, मध्ये अमरापूरकर आणि पर्याला कड्याला तिकडं नेवरीकर. लढत चालू आहे. इकडे एकला रेठरेकर, दोनला एनवाडीकर आणि पर्याल तिकडे नेवरीकर. अतिशय सुंदर.
येईल येईल सगळं येणार आहे. फायनलचा फेरा कोण होतो एक नंबरचा
फायनलचा फेरा सुटला. एक नंबरचा मानकरी.
सात गाड्यात लढत.
सहा गाड्यात लढत आहे. जो जीता वही सिकंदर असणार आहे. आजच्या या मैदानातला एक नंबरचा मानकरी पब्लिकच्या भीतर.
बकासूर.